राज्यातले बौद्ध धर्मीय एका बुद्ध विहारासाठी संभाजीनगरात एकत्र आले असून त्यांनी एक विराट मोर्चा आज काढला आहे. शहरातलं एक बुद्ध विहार आणि विपश्यना केंद्र अतिक्रमित आहे असं म्हणत पोलिसांनी एक नोटीस बजावली होती, ज्यामुळे तमाम बौद्ध धर्मीय संतापलेले आहेत. बुद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेल्या विहार आणि विपश्यना केंद्राला पंचावन्न वर्षांपेक्षा अधिक काळ झालेला आहे. या वास्तूचं बांधकाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या जागेवर नाहीये, तरी सुद्धा ही वास्तू अतिक्रमित असल्याचं सांगत पोलिसांनी नोटीस बजावली होती. हा प्रकार सावरण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बारा धार्मिक स्थळं नियमित करण्यासाठी निर्देश दिले, परंतु नोटिसीमुळे भावना दुखावल्या गेल्या असून भिक्खू संघ, उपासक आणि आंबेडकरी समुदायातर्फे सोमवारी सकाळी क्रांती चौक ते विभागीय आयुक्तालयापर्यंत एल्गार मोर्चा काढण्यात आला. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने शहरातील शाळांना सोमवारी सुट्टी जाहीर केली. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि काय आहेत आंदोलकांच्या मागण्या, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. घेऊन टाक या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. औरंगाबाद खंडपीठातल्या एका याचिकेनंतर विद्यापीठाने एक सर्वेक्षण समिती नेमली होती. त्यानुसार विद्यापीठ परिसरातील बारा धार्मिक स्थळं काढण्याचा निर्णय घेण्यात आला. बेगमपुरा पोलीस ठाण्याने संबंधितांना नोटीस बजावली आहे, पण आंबेडकरी समुदायाने बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेले बुद्धविहार काढायला विरोध केला. बुद्धविहार विद्यापीठाच्या जागेवर नसून गावठणमध्ये त्याचं ना हरकत प्रमाणपत्रही आहे असं आंदोलकांचं म्हणणं आहे. या लेणीच्या पायथ्याशी लाखो लोक विपश्यना करण्यासाठी येतात. त्याचबरोबर धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनी लाखो लोकांची गर्दी असते. त्यामुळे पोलीस नोटिसीच्या निषेधार्थ शांततेच्या मार्गाने मोर्चा काढून विभागीय आयुक्तांना मागण्यांचं निवेदन देण्याचा निर्धार करण्यात आलेला आहे. दहा दिवसांपासून आंबेडकरी कार्यकर्ते मोर्चाची तयारी करत आहेत. धम्मभूमी के सम्मान में भीमसैनिक मैदान में हा नारा सोशल मीडियावर गाजत आहे. या महामोर्चाच्या पार्श्वभूमीवर भिक्खू संघ आणि बौद्ध उपासकांनी गेल्या आठवड्याभरापासूनच वस्त्या वस्त्यात जाऊन जनजागृती केली आणि या महामोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन उपासकांना केलं आहे. सोशल मीडियावर सुद्धा या महामोर्चाचे मोठ्या प्रमाणावर कॅम्पेनिंग करण्यात येत आहे. त्यामुळे हा महामोर्चा ऐतिहासिक होईल आणि लाखोंच्या संख्येने उपासक या महामोर्चात सहभागी होताना दिसत आहेत. मुळात हजारो वर्षांपासून बुद्ध लेणी असताना पायथ्याच्या जागेची मालकी विद्यापीठाची कशी असेल असा प्रश्न उपस्थित करत जागेच्या मालकीची शहानिशा करताच बौद्धांचे ऐतिहासिक स्थळ हटवण्यामागे कटकारस्थान असल्याचा आरोप मोर्चाचे आंदोलक करत आहेत. काय आहेत आंदोलकांच्या प्रमुख मागण्या ते जाणून घेऊया. बुद्ध लेणीच्या पायथ्याशी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी पन्नास एकर जागा देण्यात यावी. बुद्ध लेणी आणि परिसरातल्या समावेश बुद्धिस्ट सर्किटमध्ये करण्यात यावा.
बुद्ध लेणी आणि परिसराचा पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्राच्या यादीत समावेश करण्यात यावा. बुद्ध लेणीत पायाभूत सुविधा उभारून अजिंठा लेणीच्या धर्तीवर प्रकाश योजना करून लेणीच्या डोंगराच्या संवर्धनासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात यावी. ऐतिहासिक अजिंठा लेणी मार्गावरील हर्सुल टी पॉइंट इथं भव्य बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात यावी. अजिंठा लेणी मार्गाचे रखडलेले काम युद्ध पातळीवर हाती घेण्यात यावं. महाराष्ट्रातील सर्व बुद्ध लेण्यावरील इतर धर्मीयांची अतिक्रमणं तत्काळ हटवण्यात येऊन पायाभूत सुविधा देण्यात याव्या. सर्व बुद्ध लेण्यांचा बुद्धिस्ट सर्किट आणि तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळात समावेश करण्यात यावा. या आंदोलकांच्या मागण्या योग्य आहेत का? निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार या मागण्यांचा विचार करेल का? तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.